Hello guys,
बापाच्या कालचा रुबाब
welcome to YouTube my channel.
भीमाच्या दरारा लाख मोलाचा,
माझ्या भावाचं लग्न आहे.
बापाच्या कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. बापाच्या कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात. बापाच्या कालचा रुबाब आता दिसू लागला पोरात.
महिला मंडळ पंक्तीला बसणार आहे. हॅलो, भोजन घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. त्या ठिकाणी भोजन दान होणार आहे. भोजन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका.
कुकू लावलं का तू आता मला? लय कुकू लावलंय.
शिवणीकरांना विनंती आहे, शिवणीकरांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आपण भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये. शिवणी येथील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे.
काय इथे बसली ना.
वराने वधूच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण करायची आणि तिसऱ्या साधूच्या वेळेला सर्वांनी आपण आशीर्वाद म्हणून त्या ठिकाणी त्या फुलाचा वर्षाव करायचा.
अर्चना काय?
Etāpi buddhajayamaṅgalaaṭṭhagāthā, yo vācako dinadino sarate matandī, hitvānanekavividhāni cupaddavāni, mokkhaṃ sukhaṃ adhigameyya naro sapañño. Sādhu. Sādhu.
नवरदेव रुसला होता आज. का रुसला? डीजेला आलाच नाही. डीजे आलाच नाही. हा, डीजे आला नाही.
Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu me. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu me. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī.
तर माझी आई आहे ही. आम्ही आलेलो आहोत मावशीच्या घरी लग्नाला. ही माझी आई आहे.
ही माझी सिस्टर आहे, ती माझी मामी आहे, ही मावस भावाची बायको आहे. हे माझा मुलगा जेवण करत आहे. हे माझा भाऊ आहे. रेड कलरची माझी भाऊजाई होती. हे मावशीच्या मुली आहेत. हे नवरी नवरदेव, माझी आई, माझी बहीण, मी. आम्ही दोघी सिस्टर आहोत. माझी बहीण. ही मावस बहीण आहे. माझा चुलत भाऊ आहे, मामाचा मुलगा आहे. आम्ही आमच्या घरी परत जाताना गाडीमध्ये खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही भेल खात होतो. आम्ही जाताना बसने गेलो, येताना ट्रेननं आलो.
माहिती ना.